तर आज आपण पाहणार आहोत इंस्टाग्रामच्या अशा काही कन्या ज्यांनी कन्या नावाला तर घोडा लावलेला आहे आणि मुलांच्या नावाला पण घोडा लावलेला आहे. भाई आपल्याला तर कळतच नाही देवाने ह्यांना खाली कशाला पाठवले, वरच टांगून ठेवायची ती उग पृथ्वीमध्ये पाठवून घाण करून टाकली सगळी, इंस्टाग्रामची सगळी वाट लावून टाकली यांनी डायलॉग मारू मारू. नातेवाईक असले नातेवाईक तसले, भावकीच्या आईला घोडा लावून टाकला पार यांनी.
अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं, इनकी इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं.
त्यातलाच एक डोकं नसलेला चुकून खाली पडलेला नमुना तुम्ही बघू शकता.
हा माहितीये तुला लय राग आहे, पण तुझा राग जरा कमी कर.
हा, केला कमी.
आणि हा तुझा खडूसपणा आहे ना तो जरा बाजूला
हा ठेवला बाजूला.
ठेव, कारण लग्न तुला माझ्यासोबतच करायचं.
तुझ्याशी लग्न तुझ्याशी लग्न करण्याच्या आधी तो तिकडे विहिरीत जाऊन उडी टाकून मेलेला परवडेल त्याला. मी तर म्हणतो हिच्याशी लग्न करण्यापेक्षा सात जन्म बिना लग्नाचं राहिलेलं परवडल.
चांगल्या चांगल्यांची भूक मरून जाते जेव्हा बायको म्हणते जेवण करून घ्या, मला जरा बोलायचंय.
पण ताई माझं तर लग्न झालं नाही, माझी भूक कशी मरण, मी आताच चार भाकरी खाऊन आलोय.
आई शपथ सांगते, माझ्या घरचा जावई तुलाच करणार.
आर सी बी जिंकण्याचे नऊशे नव्याण्णव पर्सेंट चान्सेस नसतात दिदी, तुला नवरा कसा भेटणार मग? मी काय म्हणतो, या मायला सपोर्ट केल्यावर काहीतरी होऊ शकतं दिदी तुझं.
तू मला आरसीबी सारखं प्रेम तर कर, मी तुला विराट कोहली सारखं कधीच सोडणार नाही.
हे तू तू म्हणू नको दिदी, नाही तर तुझ्या घरी सगळ्या सिंगल पोरांची लाईन लागल मग.
तर आजचा धमाकेदार व्हिडिओ इथे संपवतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.